निवडणूक लागत आहेत यावरती.
आता भविष्यकाळात येत्या 2-3 महिन्यामध्ये या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये मागच्या 4 वर्षापासून प्रशासकीय राज आहे. अधिकाराच्या ताब्यात नगरपालिका आहे. त्यामुळं म्हणजे जेव्हा अशी परिस्थिती निर्माण होते तेव्हा नेहमीच सर्वसामान्य माणसाची कुचंबना होत असते. लोकशाही पद्धतीमध्ये वेळेवर निवडणुका झाल्या पाहिजे आणि लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून लोकांना न्याय मिळू शकतो. त्यामुळं काही कोर्टाच्या काही अडचणीमुळं ह्या निवडणुका एवढ्या लांबल्या. आता निवडणुका होत आहेत ही आनंदाची गोष्ट आहे आणि निश्चितपणानं लोकशाहीची जी काही प्रक्रिया असते त्याप्रमाणे इच्छुक उमेदवाराचा अंदाज घेणं, त्याचप्रमाणे आमचे जे कार्यकर्ते या ठिकाणी असतात त्यांचा अंदाज घेणं आणि त्या पद्धतीनं लोकशाही मार्गानं निवडणुकीला सामोरं जाणं ही प्रक्रिया आता पार पाडावी लागणार आहे. आणि ह्या प्रक्रियेचा एक भाग म्हणून आज मी खरं म्हणजे आपल्या किल्ल्यावर होणाऱ्या दीपोत्सव कार्यक्रमासाठी मी आलो होतो, परंतु मी या शहरात येतो आहे त्यामुळं तातडीनं सगळ्या कार्यकर्त्यांना निरोप देऊन या ठिकाणी भेटायचं ठरवलं आणि ही भेट या ठिकाणी झाली. कार्यकर्त्यांनी आपापल्या इच्छा व्यक्त केल्या. अजूनही काही लोक आहेत जे अद्याप आमच्यापर्यंत पोचू शकलेले नाहीत, ते कदाचित उद्या परवा पोचतील. आणि जे जे म्हणून इच्छुक आहेत त्या इच्छुकांचा आणि त्यामध्ये वॉर्डातल्या परिस्थितीचा विचार करून आम्ही योग्य तो निर्णय घेण्याचा प्रयत्न करू.
या ठिकाणी दादा धारूर शहरासाठी ओपनसाठी सुटलेला आहे, मात्र युती म्हणून आपण या ठिकाणी पाहतात का राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आपण निवडणुकीची तयारी करीत आहात?
मला स्वतःला असं वाटतं की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये राष्ट्रवादी आणि भाजप हे दोनच पक्ष खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्यामध्ये प्रभावी पक्ष आहे. त्यामुळे युती होईल का नाही याच्याबद्दल माझ्या मनात शंका आहे. युती झाली तर अनेक कार्यकर्त्याची कुचंबना होणार आहे. त्यामुळं युती झाली तर युतीमध्ये आणि युती नाही झाली तर स्वतंत्रपणे आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत.
गेल्या अनेक वर्षापासून आपण या ठिकाणी 10 वर्षापासून आमदार आहात. आपलं प्रभाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. अनेक या ठिकाणी विकासाची देखील कामे झाली आहेत. मात्र मोठा चेहरा या ठिकाणी राष्ट्रवादीसाठी दिसून येत नाही, अशी जनतेमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे.
नाही, चेहरा पदावर बसण्याच्या आधी लहानच असतो प्रत्येकाचा, पदावर बसवल्यावरच तो चेहरा मोठा होत असतो. परंतु मला खात्री आहे की मी आमदार या नात्यानं जरी मला धारूरकरांनी या निवडणुकीत थोडंसं डावलण्याचं काम केलं तरीसुद्धा कामाच्या आणि विकासाच्या बाबतीत मी कुठेही डावलण्याचं काम धारूर शहराला केलं नाही. आणि म्हणूनच आज गेल्या 50 वर्षापासूनचा प्रलंबित असणारा प्रश्न प्रशासकीय कालावधीमध्ये या ठिकाणी आम्ही सोडवण्यामध्ये 90%, 80, 95% यशस्वी झालेलो आहोत. आज या पाईपलाईनचं पाणी जेव्हा टाकीमध्ये पडेल तेव्हा निश्चितपणानं धारूरकरांना मोठ्या प्रमाणात पाण्याच्या बाबतीत दिलासा मिळणार आहे. आमचं स्वप्न आहे की धारूर या शहराला 24/7 ज्याला म्हणतात तसं पाणी पुरवठा उपलब्ध व्हावा आणि चांगल्या पद्धतीनं हा प्रश्न सोडवावा असं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि निश्चितपणानं ही नळ योजना लवकरात लवकर म्हणजे पुढच्या किमान 3 महिन्यामध्ये परिपूर्ण करून धारूर शहराची अनेक वर्षापासूनची आणि विशेषतः माता भगिनीला या पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या माध्यमातून दिलासा देण्याचं काम आम्हाला करायचं.
असे किती विकासाचे मुद्दे आहेत जे आपण या ठिकाणी घेऊन नगरपालिकेची निवडणूक लढणार आहात?
हे पहा, विकासाच्या आता सध्या या शहरामध्ये 15 कोटी रुपयाचे 3 रस्ते आम्ही प्रमुख जे मार्ग आहेत ते मार्ग पहिल्यांदा पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्याचबरोबर या धारूर शहरामध्ये जेवढे काही DP road आहेत ते DP रोडसुद्धा त्याच पद्धतीनं, ज्या पद्धतीनं हे 3 कामं झाली त्याच पद्धतीनं अतिशय दर्जेदार टिकाऊ कामं या शहरामध्ये व्हावीत या दृष्टिकोनातून आम्ही 100 कोटी रुपयाचा प्रस्ताव पाठवला आहे. आमच्या दलित बांधवासाठी जवळजवळ 1.5 कोटी रुपयाचं समाज मंदिर आहे, गार्डन आहे, अशा अनेक विविध योजना आहेत. त्या आम्ही निवडणूक आल्यानंतर आमच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून जनतेपुढं मांडू.
शेवटचा प्रश्न विचारतो दादा की या ठिकाणी सध्या जातीपातीचं राजकारण आहे किंवा आरक्षणाचा मुद्दा आहे, आपण याकडे या निवडणुकीमध्ये कसं पाहता?
तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की जातीपातीचा जो मुद्दा तुम्ही म्हणता तो फक्त सोशल मीडियापुरता मर्यादित आहे. आपण गुण्यागोविंदानं या शहरामध्ये नांदतो, गावामध्ये नांदतो, कुठंही गावामध्ये त्याचा परिणाम नाही. ज्या गावामध्ये OBC समाज 50%, मराठा समाज 50%, तिथंही काही मतभेद नाहीत. जसं आजपर्यंत चालू आहे गावगाडा त्याच पद्धतीनं चालू आहे. परंतु वर्तमानपत्र आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया याच्यामधून TRP वाढावं म्हणून हे सगळे चेतवाचेतवीचे कामं चालू आहेत असं माझं प्रामाणिक मत आहे.
धन्यवाद दादा.
दादा, माझा एक प्रश्न आहे की नवीन तरुण जे आज उमेदवार उमेदवारीसाठी मागणी करतायत त्यांना संधी देण्यात येणार आहे का?
संधी सगळ्यालाच द्यावी लागणार आहे. नवीन जुने कॉम्बिनेशन करावं लागणार.
नाही, पूर्वीचे जे नगरसेवक होते त्यांच्या कामानं कुठं ना कुठं जनता त्रस्त आहे असं जनतेतून सुरू आहे.
बघू, त्याचाही अंदाज घेऊन आम्ही निर्णय घेऊ. कोणाबद्दल नाराजी आहे त्याचा आमच्या कानावर येईल ना ती नाराजी. त्याच्यामुळं नवीन जुने सगळेच एकत्रित करावे लागणार आहे. पुढं सक्षमपणे ही नगरपालिका चालावी. दुर्दैवानं आजपर्यंतच्या नगराध्यक्षांनी विकास कामामध्ये खोडा घालण्याचं काम केलेलं आहे. 2014 साली मी पहिल्यांदा अजितदादा पाणी पुरवठा मंत्री असताना आणि धारूरला आले असताना त्यांच्याकडं हा प्रश्न मांडला. त्यांनी तातडीनं तो सोडवला. त्याच्यासाठी 19 कोटी रुपये निधी मंजूर केला. परंतु 2014पासून 25पर्यंत हे काम रखडत गेलं. म्हणून नव्यानं आता जवळजवळ 60 कोटी का 80 कोटीची, 65 कोटीची नव्यानं आम्ही मंजुरी आणलेली आहे आणि प्रशासक असल्यामुळं ते काम अतिशय वेगानं चालू आहे.
धन्यवाद दादा.